आज मी सकाळी आहूंच्या डब्यासाठी शेवग्याची भाजी बनवली, तर विचार केला तुमच्यासोबत पण मी शेअर करावी. तर काल मी मार्केटमधून 40 रुपयाची शेवग्याची शेंगा आणल्या, कवळ्या होत्या, छान होत्या, तर मी घेऊन आली. स्वच्छ करून मीडियम साईजचे असे तुकडे करून घेतले. आता वाटणाची तयारी करायची आहे. तर कढई ठेवली, कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला. कांदा मोठा घेतला ना तर चव खूप छान येते भाजीला. 3-4 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घातलं, 1 चमचा तीळ घातले आणि छान असं खरपूस भाजून घेतलं. सुरुवातीला छान भाजून झालं की यावरती एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलं. ओलं खोबरं घेतलं तरीही छान लागते चव, पण स्पेशली सुकं खोबऱ्याने त्याचा अरोमा आणि ग्रेव्ही थिक बनते, त्यामुळे मी सुकं खोबरं घेते वाटणासाठी. छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. तर मिक्सरमध्ये वाटण आणि मूठभर कोथिंबीर देठासकट घालायची, कारण कोथिंबीरीला देठामध्ये खूप जास्त चव असते, त्यामुळे मी आवर्जून घालते. पाणी घालून अशी थिक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. अशी मी पेस्ट करून घेतली. आता डायरेक्ट फोडणीची तयारी करूया. अशी पसरट जाडबुडाची कढई घेतलेली आहे. 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की यावरती 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर 1 छोटा चमचा हिंग घातलेला आहे आणि यावरती 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि वाटण जे करून ठेवलं आहे ते घालायचं आहे यामध्ये. जास्त पाणी सुरुवातीला घालू नका, बारीक असं दाटसर वाटून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे वाटण. चिमूटभर हळद, 1 ते 2 चमचे तिखटाप्रमाणे मालवणी मसाला, 1 छोटा चमचा धण्याची पावडर, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 छोटा चमचा गरम मसाला, असे सगळे मसाले मी घातलेले आहेत. तुम्हाला जास्त मसाले घालायचे नसतील तर तुम्ही कमी पण, म्हणजे मालवणी मसाला फक्त घातला तरी पुरेसा आहे. त्यावरती एक मोठा टोमॅटोची प्युरी करून घातलेली आहे आणि व्यवस्थित 2 मिनटं परतून घ्यायचे, टोमॅटोचं कचवटपणा निघून जाईपर्यंत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं वाटण जे मिक्सरला लागलेलं होतं त्यातच पाणी घालून मी थोडीशी थिक ग्रेव्ही बनवणार आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उकळी येईपर्यंत हे वाटण छान शिजत ठेवायचं आहे गॅसवरती. 3 ते 4 मिनटं छान उकळी आलेली आहे.
यानंतर आपण ह्यामध्ये शेंगा घालायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून नंतर तुम्ही यामध्ये घालू शकतात, पण त्यांनी त्याचे न्यूट्रियंट्स पूर्ण मिळणार नाही शरीराला. यासाठी मी कच्चेच डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये घातले, म्हणजे जेणेकरून ते शिजल्यानंतर जे पाणी सुटेल ते ग्रेव्हीमध्येच उतरेल. तर 5 मिनटं जास्त शेंगा कवळ्या असल्या तर फार वेळ लागत नाही शिजायला. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात की ग्रेव्ही छान अशी दाटसर झालेली आहे आणि ही तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही बघू शकतात छान शिजलेले आहेत. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, अख्खे आपल्याला शेंगा ठेवायच्या आहेत. तर नक्कीच ट्राय करा या पद्धतीने.